नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहे जे केल्याने धनात वाढ होऊ शकते आणि त्यासोबत सुखसमृद्धीही वाढते. हे उपाय तुम्हाला व्यवसाय आणि करिअरमध्येही उपयुक्त ठरू शकतात. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेला ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर केला जातो. सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहे जे केल्याने धनात वाढ होऊ शकते आणि त्यासोबत सुखसमृद्धीही वाढते. हे उपाय तुम्हाला व्यवसाय आणि करिअरमध्येही उपयुक्त ठरू शकतात. तर यामध्ये सुपारीचा पहिला उपाय आहे, पूजेच्या वेळी गणेश आणि गौरीच्या रूपात दोन सुपारींची पूजा केली जाते तेव्हा त्यांना जनेऊ, चंदन, अक्षदा, फुले इत्यादी अर्पण करतात. पूजा संपल्यानंतर ती सुपारी रक्षासूत्रात गुंडाळून पैशांच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवावी. असे केल्याने धन आणि संपत्ती वाढते. उपाय दुसरा, तुम्हाला करिअर, व्यवसाय किंवा इतर कोणत्याही कामात उत्तम यश मिळवायचे असेल तर घरातून बाहेर पडताना एक पान आणि सुपारी सोबत ठेवा. घरी परतल्यावर गणेशाला ती अर्पण करा. असं केल्याने कार्यात कोणत्याही अडथळ्यांशिवाय यशस्वी होतं. उपाय तिसरा, लग्नाचा योग जुळून येण्यासाठी सुपारी घेऊन त्यात रक्षासूत्र गुंडाळा. त्यानंतर अक्षता, कुमकुम आणि फुलांनी त्याची पूजा करावी. त्यानंतर गुरुवारी विष्णू मंदिरात ही सुपारी ठेवा. असे केल्याने विवाहाचा योग तयार होतो. लग्नानंतर ती सुपारी पाण्यात विसर्जित केली जावी. उपाय चौथा, जर तुम्हाला करिअर आणि व्यवसाय यात यश मिळवायचे असेल तर गाईच्या तुपात कुमकुम मिसळून पानावर स्वस्तिक बनवा. त्यानंतर त्यावर सुपारी ठेवा आणि रक्षासूत्रात गुंडाळून प्रतिष्ठापना करावी. त्याची यथायोग्य पूजा करा. परिणाम लवकरच दिसेल. उपाय पाचवा, व्यवसायात प्रगती होत नसेल तर त्यासाठी सुपारीचा उपाय आहे. हा उपाय शनिवारी करावा. शनिवारी रात्री आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि त्याखाली एक रुपयाचे नाणे आणि सुपारी ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्या पिंपळाच्या झाडाचे पान घरी आणावे. त्या पानावर एक सुपारी ठेवावी आणि धनाच्या ठिकाणी ठेवून द्यावे. याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसून येईल. सुपारीचे हे उपाय तुम्हाला जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.